काय नेमकं त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे?
उद्या मतमोजणी आहे आणि मतदानाच्या दिवशीपासून तर आजच्या दिवसापर्यंतही विरोधकांकडून आमच्या महाविकास आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना फोनद्वारे धमकावण्याचे प्रकार, दबाव टाकण्याचे प्रकार सुरू आहेत. खरं म्हणजे हा हास्यास्पद प्रकार आहे. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे त्यांच्या पक्षाचंच काम करत असताना त्यांना त्यापासून रोखणे आणि तो दबाव टाकण्याचा प्रयत्न करणे हा सगळा केविलवाणा प्रयत्न प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून केला गेला आहे. आणि उद्याचं मतमोजणीच्या दिवशीसुद्धा अशा कदाचित पराभवानंतरची मनस्थिती त्यांची लक्षात घेता ते आणखी काही ते आणि त्यांचे सहकारी, त्यांचे कार्यकर्ते असे प्रकार करू शकतात. बुलडाणा विधानसभा मतदारसंघातलं वातावरण आम्हाला खराब करायचं नाही. या बुलडाणा विधानसभा मतदारसंघामध्ये शांततेच्या वातावरणामध्ये मतमोजणी झाली पाहिजे. त्यासाठी उद्याच्या मतमोजणीसाठी पोलीस बंदोबस्त हा चांगला ठेवला पाहिजे. त्याचबरोबर CCTV कॅमेरे हे सगळीकडे मतमोजणीच्या ठिकाणी आणि परिसरामध्ये असले पाहिजे. ही मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो. नाही, परवानगी कुठलीही आम्ही रॅलीसाठी मागितलेली नाही, पण नक्कीच आम्हाला विश्वास आहे की बुलडाणा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि मशाल पेटणार.
विधानसभा मतदारसंघाचं उद्या मतमोजणी आहे. या मतमोजणीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं आम्हाला सांगण्यात आलं की प्रचाराच्या दरम्यान बऱ्याचशा आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना प्रतिस्पर्धीकडनं फोन आले, धमकवण्यात आलं. अशा पद्धतीचं हे वातावरण या ठिकाणी आहे. त्यामुळं उद्या मतमोजणीच्या वेळेस कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून या ठिकाणी आज SP साहेबांना आम्ही निवेदन या ठिकाणी दिलं आहे आणि शांततेमध्ये उद्या मतदान मोजणीची प्रक्रिया पार पडावी यासाठी आम्ही निवेदन यांना दिले.
निवेदन दिलेलं आहे जिल्हा पोलीस अधीक्षकांना, त्याच्यात तुमचं नाव आहे. तुम्हाला धमकावण्याचा प्रकार सुरू आहे का?
नाही, अशा धमक्याला आम्ही घाबरत नाही. उलट तेच आम्हाला घाबरतात. त्यांच्या धमक्याला भीक घालणारे हे आम्ही काही महाविकास आघाडीचं कोणीच नाही आहे. फक्त बुलडाणा हे शहर शांत राहिलं पाहिजे. आम्ही शांतप्रिय लोकांसोबत राहतो. त्यामुळं आमचं त्यांना आव्हान आहे की ह्या ज्या पोकळ धमक्या ज्या तुम्ही फोनवर देतात, याच्यावर देतात, त्याच्यावर देतात, हे करणं बंद करा. कारण की आता कोणताही दिवा हा विजाच्या अगोदर जास्त फडफड करत असतो. त्याच्यामुळं हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. परंतु मतपेटीत सर्व भविष्य बंद झालेलं आहे. बुलडाणा विधानसभेतल्या सर्व लोकांनी ठरवलेलं आहे की माननीय जयश्रीताईंना विजयी करायचं आहे, परंतु आपलं शहर शांत राहणार नाही याची ते काळजी घेतात नेहमी. परंतु आम्ही त्याच्या विरुद्ध ही काळजी घेऊ की बुलडाणा शहर शांत राहिलं पाहिजे.